की बाळा जरा अभ्यास कर, तुझं शिक्षण किती तू बोल,
भाड्यात तूच सेलिब्रेट करतो नेहमी.
तुझं शिक्षण किती तू बोल,
काय लायकी रे तुझी?
की बाळा जरा अभ्यास कर, अभ्यास कमी पडतो तुझा. नमस्कार मित्रांनो, boost is the secret of my energy असं म्हणतात आपल्याकडं, पण तुमच्या सगळ्यांच्या comments ह्या माझ्यासाठी खरं तर सिक्रेट ऑफ my energy आहे. पहिली कमेंट आहे जी आपल्या सर्वांसमोर दिसत असेल, दादा एक विनंती आहे तुला, जर एक पार्टनर पाहिजे असेल व्हिडिओ बनवायला तर मी एक कॉन्टेंट रायटर आहे, तुला शिवाजी महाराजांबद्दल कॉन्टेंट, व्हिडिओ आयडियाज एक्सेट्राबद्दल एक सजेशन देऊ शकतो, ते पण फ्रीमध्ये, कारण मला तुझे हिंदू धर्माबद्दलचे व्हिडिओज खूप आवडतात. नक्की सांग. जय शिवराय, जय शंभूराजे. बाबा जय शिवराय, जय शंभूराजे या मित्राला मी उत्तरसुद्धा दिलेलं आहे की जेव्हा मला गरज लागेल तेव्हा मी भाऊ समजून नक्की सांगेल. कसं आहे माहिती आहे का, आज छोट्या छोट्या कामांसाठी, कंटेंट रायटिंगसाठी, व्हिडिओ एडिटिंगसाठी हजारो रुपये घेतले जातात इंडस्ट्रीमध्ये. कंटेंट रायटिंगसाठी खूप रेट आहे मार्केटमध्ये, आणि अशा मार्केटमध्ये कोणीतरी आपल्यासाठी त्याच्या कलेतून आपल्याला मदत करू इच्छित आहे, ही खूप मोठी गोष्ट आहे माझ्यासाठी. अशी जे कमेंट आहे की या वक्तृत्वाची आणि या व्याख्याताची वाटचाल अशीच पुढे चालू राहावी यासाठी खूप शुभेच्छा. खूप खूप धन्यवाद दादा. इंद्रजित कोळी या अकाउंटवरून फार सुंदर कमेंट आली, त्वं महत् करोषि मेट सत्कार्यं कुरु त्वयं भवद्भिः सह स्मः. याला मी उत्तर सुद्धा दिलेलं आहे, भवंतः एकत्र संती यत तत् कर्तुम प्रेरणा. म्हणजे थोडक्यात त्यांना म्हणायचं असं आहे की तुम्ही खूप छान काम करताय आणि असं काम करत राहा, आम्ही सगळे तुमच्यासोबत आहोत. आणि मग मी त्याला त्याला त्याच्या त्या त्याच संस्कृतमध्ये मी रिप्लाय दिला आहे की आपण सगळेच एकत्र आहोत, त्यामुळे मलाही प्रेरणा मिळते. खूप खूप धन्यवाद. अशा संस्कृत कमेंट पाहिल्यावरती मला माझे शालेय दिवस आठवतात, कारण मी शालेय शालेय शाळेत असताना दहावीपर्यंत बारावीपर्यंत मी संस्कृतचा अभ्यास केला आहे, त्यामुळे मला संस्कृतचे दिवस आठवले की भारी वाटतं. Super video bro, keep it up, great, thank you. Suraj Phunde या अकाउंटवरून ही कमेंट आहे. पुढे दीपेश पाटील या अकाउंटवरून सरांची कमेंट आहे की दोष आपला सर्वांचा आहे, जो आपल्याला आपली संस्कृती ही नकोशी वाटते आणि पाश्चात्य संस्कृती हवीशी वाटू लागली आहे. मुळात शिक्षण पद्धती ही चुकीची आणि यावर कोणी बोलायला तयार नाही. अतिशय बरोबर आहे, शिक्षण पद्धती चुकीची आहे, कारण ती चुकीच्याच माणसांना या देशामध्ये आणली, चुकीच्या हेतूनच आणली. आशा आहे की नव्या शैक्षणिक धोरणाच्या निमित्तानं हे सगळं बदलावं, कारण आपल्या देशामध्ये सर साधं एन सी आर टीच्या पुस्तकातून मुघलांचा इतिहास काढला तरी गळा काढणारे लोक आहेत आपल्याकडे. <laughs> तर म्हणजे मुघलांचा इतिहास का काढला म्हणून जर आपल्या लोकांना त्रास होत असेल तर मला वाटतं कुठेतरी विचार करण्याची गरज आहे की आपण कुठल्या समाजात राहतोय, ही माणसं नेमकी आहेत कोण. आणखी एक भारी कमेंट आहे, भाऊ हिंदीमध्ये व्हिडिओ बनवला असता तर अख्खा हिंदुस्थानला कळलं असतं. बरोबर आहे, माझ्या मनात खूप विचार आले आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवर आधीपासून असाल तुम्हाला माहीत असेल की मी मागे हिंदीमध्ये एक अटल बिहारी वाजपेयींची सिरीज सुद्धा सुरू केली होती.
अटल जी ने इस देश का नाम पद पद पर रोशन किया. सिर्फ वो सत्ता में थे उस वक्त नहीं, बल्कि वो जब विपक्ष में थे तब।
पण शेवटी कसं आहे, जी भाषा मराठीमध्ये जी मजा आहे ना, जी मराठीत जी गोडवा आहे ना, तो मला हिंदीमध्ये तितका टाकता येत नाही आहे. मी निश्चित प्रयत्न करतोय हिंदीत तितकी फ्लुएन्सी आणण्यासाठी, तितकी पारदर्शकता, तितकी स्पष्टता आणण्यासाठी निश्चित प्रयत्न करतोय. शेवटी हिंदी काही परकी नाही किंवा कुठली भाषा परकी नसते, त्यामुळे मी निश्चित येणाऱ्या काळामध्ये वेगवेगळ्या भाषांमधून आपल्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करेल, पण सध्यापर्यंत मराठीच, कारण marathi काळीज आहे आपलं. खरं बघायला गेलं तर तुमच्या सगळ्यांच्या कमेंट हे इतक्या वैचारिक असतात की मला असं वाटतं कधी कधी मी व्हिडिओ टाकण्या अगोदर तुमचा कमेंट मागून घ्यायला पाहिजे, जेणेकरून मला व्हिडिओमध्ये मुद्दे मिळतील. कारण काय जबरदस्त कमेंट असतात. आता एक कमेंट आहे की ऐतखाऊ जमातीच्या कारनामे उघडे पडल्यानं त्यांच्याबद्दल जनतेच्या मनात रोष निर्माण होऊ नये म्हणून राजकीय लोक त्यासाठी घोडा घालतायत. मध्यंतरी स्वराज्य रक्षक संभाजी या लोकप्रिय सिरियलबाबत ते तेच झालं. शेवटी शंभूराजांच्या मृत्यूच्या दृश्यांना कात्री लावण्याच्या अटीवर मालिकेला परवानगी दिल्याचं ऐकलं होतं. ऑफिशियल अभि सरोवर या अकाउंटवरून, ज्यांच्या डीपीमध्ये जरांगे पाटलांचा फोटो आहे, यांच्या यांच्याकडून मला भरपूर comments आलेले आहेत आणि त्यातली एक कमेंट जी आहे ती आहे, भावा लवकरच हंड्रेड के होतील, जय शिवराय जय शंभूराजे. निश्चित होतील, तुमच्या सगळ्यांची साथ असेल तर. पण खरं सांगतो, या हंड्रेड के झाले जरी, जेव्हा केव्हा होतील माहीत नाही मला केव्हा होतील, पण जरी झाले तरीसुद्धा ही आत्ता जी काही माणसं आहेत आपल्यासोबत त्या माणसांची जागा ते हंड्रेड के कधीही घेऊ शकणार नाहीत. यांच्या अकाउंटवरून एक कमेंट आहे की बाळा जरा अभ्यास कर, अभ्यास कमी पडतो तुझा. ह्या कमेंटला मी खूप चांगल्या पद्धतीने बघतो, कारण जर तुम्हाला असं वाटत असेल की माझा अभ्यास कमी आहे तर मी निश्चित पुढच्या व्हिडिओमध्ये जास्तीत चांगला अभ्यास करून तुमच्यासमोर येण्याचा प्रयत्न करेल, जेणेकरून तुम्हाला अशी कमेंट करायची वाटणार नाही. तर आणखी एक कमेंट अशी आहे, बरं आहे रिलीज नाही होत आहे, प्रोडक्शन क्वालिटी बघा, संभाजीराजेंना शोभत नाही, संभाजी महाराज, शिवाजी महाराज आणि इतर अशा योद्ध्यांवर चांगल्या क्वालिटीचे सिरीज फिल्म्स बनले पाहिजेत. एवढं सगळं तीन सहा कोटीचे फिल्म्स रिलीज करण्यापेक्षा एकदाच येऊन चांगला फिल्म सिरीज करा. सिरीज का काढत नाही कळत नाही, फक्त लोकांच्या फिलिंगचा उपयोग पैसे बनवायला करत आहेत मेकर्स. अष्टक वष्टक कोल्हे तरडेला चांगला बजेट नाही भेटत तोपर्यंत हातही हातही नाही लावला पाहिजे त्यांनी ह्या विषयाला. त्यांचं असं म्हणणं आहे की व्हिडिओ प्रोडक्शनची जी क्वालिटी आहे ही चांगली असली पाहिजे, शिवाजी महाराजां किंवा संभाजी महाराजांच्या कार्याला शोभत शोभल असे असली असली पाहिजे. पण मला असं वैयक्तिकरित्या वाटतं की जर एखाद्या चित्रपटामध्ये उत्तम स्टोरी असेल, काम करणारी माणसं चांगली असतील, तर व्हिडिओ प्रोडक्शन क्वालिटी फारशी मॅटर करत नाही. तुम्ही तुमच्या समोर दिसणारे हे काही मोजके चित्रपट पाहिले असतील किंवा हे मोजके सीन पाहिले असतील.
आइए शिवाजी राजे.
सरदार बजाजीराव निंबाळकर आल्यात. निंबाळकर? आमचे व्याही बजाजीराव?
आता त्या काळी काही या यांच्याकडे फार व्हिडिओ प्रोडक्शनची क्वालिटी फार सुंदर होती असं नाही, पण तरी हे चित्रपट अजरामर ठरले. त्यामुळे प्रोडक्शन क्वालिटी तितकीशी मॅटर करते असं मला वाटत नाही. बाकी हां, काही लोक नक्की महाराजांचा वापर करून पैसे कमवत आहेत, पण सगळीच लोक अशी असतील असं मला वाटत नाही. आणखी कमेंट आहे, तुझं शिक्षण किती, तू बोलतो किती. मला वाटतं शिक्षणाचा आणि बोलण्याचा जर काही संबंध असला असता तर अडाणी बहिणाबाईंच्या कविता तुमच्या आमच्याशी कधीच बोलल्या नसत्या, सिंधुताई सपकाळांची भाषणं कधीच गाजली नसती. त्यामुळं शिक्षण आणि बोलण्याचा काही संबंध आहे असं मला वाटत नाही, पण तरीही असेल तर हरकत नाही. झालं असं की आत्ता अचानक व्हिडिओ बनवता बनवता स्टँडवरून मोबाईल सटकला आणि खाली पडला. माईक खराब झाला आहे, मोबाईल खराब झाला, स्टँडसुद्धा खराब झाला त्या नादात. असो, आणखी काही महत्त्वाच्या काळजाच्या जवळच्या comments घ्यायची इच्छा होती, पण आता हे सगळं झाल्यामुळं मला व्हिडिओ इथे थांबवावं लागतोय. एक फक्त शेवटची एक महत्त्वाची कमेंट जी माझ्या काळजाच्या फार जवळ आहे, ती मला आत्ता सापडली नाही, मी खूप शोधण्याचा प्रयत्न केला. ती एक कमेंट सांगतो आणि व्हिडिओ थांबवतोय. ती कमेंट अशी होती, मला आठवत नाही ती कोणी केली होती, पण ती खूप आधी कमेंट आली होती मला. आणि ती कमेंट अशी होती की भावा, जेव्हा पण तू गड किल्ले संवर्धनाला जाशील, जेव्हा पण तुला गड किल्ल्याच्या बाबतीत कुठलीही मदत हवी असेल तेव्हा तू फक्त एक व्हिडिओ टाक किंवा फार फार तर एक कम्युनिटी पोस्ट टाक किंवा इंस्टाग्रामवरती स्टोरी टाक, एक स्टोरी टाक, आम्ही सगळे जिथं असू तिथं, जर जवळपास असू तर तिथं तुझ्या मदतीला येऊ, नसेल तर तुला हवी तशी मदत करू, फक्त तू एक व्हिडिओ किंवा स्टोरी टाक. अशी माणसं जेव्हा आपण कमवतो ना तेव्हा सबस्क्रायबरचा आकडा, येणाऱ्या व्ह्यूजचा आकडा हा मॅटर करत नाही, ही माणसं फार मॅटर करतात आणि अशा माणसांमुळे आपला आजचं चॅनल आहे. बाकी पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की भेटू एका नव्या विषयासह. तुम्ही दिलेल्या प्रेमासाठी खूप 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 धन्यवाद. आता जरा बघतो काय विषय आहे स्टँडचा, माईकचा, मोबाईलचा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर करून टाका आणि शेअरसुद्धा करा. पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच एका नवीन टॉपिकसोबत भेटू. जय हिंद.